जय भीम, जय शिवराय. माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मी जाणार आहे औरंगाबाद. औरंगाबादमध्ये थोडं आपलं काम होतं, त्या कामानिमित्त निघलेलं आहे औरंगाबाद. तर आपण पोहोचलो नगरचा घाट. हे बघा, नगर, अहमदनगरचा घाटात पोहोचलेलो आहे. इथून औरंगाबाद आहे 100 किलोमीटर. अजून जायचं आपल्याला. आजचा प्रवास पुणे ते औरंगाबाद. वापस नाईटला यायचं आहे औरंगाबादहून. डेला जाणार आहे औरंगाबाद, नाईटला पुणे. आपला असाच प्रवास चालू राहणार आहे. आपले असेच ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला. तर तुम्ही काय करा, आपल्या ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमचं चॅनल असेल तर कमेंट करा सब केलं म्हणून. मी तुम्हाला पण सबस्क्राईब करतो. असं एकूण एकाला सपोर्ट करू आणि समोर जाऊ. सपोर्ट करायलाच लागते, सपोर्ट केल्याशिवाय जमत नसते. एकूण एकाला सपोर्ट करून मराठी माणसं आपले समोर जातात. मग ब्लॉगमध्ये एन्जॉय करा. ब्लॉग खूप छान आहे, घाटातला आहे. मग काय, निघलो मजा मस्करी करत. काम निपटायचं मस्त आणि यायचं. मग तो बघा डोंगर, तेवढा मोठा डोंगर आपल्या मोबाईलमध्ये बसत आहे. आपली कमाल मोबाईलची. आपल्या वरती जायला पाय दुखतात, पण आपण तेवढं मोठा डोंगर मोबाईलमध्ये कॅप्चर करत आहे. विषय आहे का? नादच करायचा नाही. सन लगे मस्त निघलो आपण औरा गाडीत. जाया इथून काय हो, मस्त लगे जायचं सन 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 औरंगाबाद. हे बघा डोंगर. हा हा, विषयच करायचा नाही डोंगराचा. असे डोंगर पाहिजेत. लोकेशन व्ह्यू पण खूप छान येते असे डोंगर असल्यावर. आता उतरलो बुवा एकदाचा घाट खाली. आता इथून काय बघायचंच काम नाही. मग सणा लगे.